अरे एवढं तू सहन केलंस, मला उठवायचं ना झोपीतून. महाराज तुमची निद्रा कशी भंग करू, त्याच्यामुळे मी बोललो नाही. खरं सांग तू कोण आहेस? मी ब्राह्मण. खोटं बोलू नकोस. मी ब्राह्मण. खोटं बोलू नकोस. ब्राह्मण एवढी सहनशक्ती त्याच्यामध्ये नसते. तू क्षत्रिय आहेस. त्याने सांगितलं मला माहीतच नाही मी कोण आहे ते. माझ्याकडून चुकीनं तू खोटं बोलून विद्या घेतलीस. ज्यावेळेस तुला या विद्येचं काम पडेल त्यावेळेस तुला याचा विसार पडेल, ही विद्या उपयोगात येणार नाही. अरे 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 एवढं शिकून काय उपयोग आहे म्हणले, ज्यावेळेस काम पडेल. आता इथं बसलो नाही आणि इथं बसलो आणि लय भजनं पाठ केले 200-400, आणि इथं बसल्यावर एकही येईन, काही उपयोग आहे का त्या भजनाचा? नाही इथं बसल्यावर येईना म्हणल्यावर काय करावं त्याला, आहे की नाही?
नाही ना.
अवघड असते. नाराज झाला शेवटी तो, काय करणार. असा तो कर्ण, ते 5 पांडव, 100 कौरव, यांचं सारखी घासाघीस सारखी घासाघीस चाललेली आहे. शेवटी त्यांना पांडव वनामध्ये जातात, त्यांना दुसरीकडे पाठवलेलं असतं वनामध्ये. तिकडंच प्रवासातून येत असताना त्यांना मारून टाकायचं असा कट केला जातो त्या पांडवांना, आलेच नाही पाहिजे इकडे. लाख असते की नाही लाख, या लाखेचं मोठा महाल बनवतात, लाक्षागृह म्हणतात त्याला. त्याच्यामध्ये ते पाची पांडव असतात आणि बाहेरून ज्यांनी बनवलेलं असतं तो दुर्योधनाचा हस्तक असतो आणि आतमध्ये पांडव त्या दिवशी मुक्कामी असतात. बाहेरून आग लावल्या जाते. योगायोगानं त्या दिवशी अजून 6 जण आलेले असतात आणि ते मरण पावतात. भगवंताच्या कृपेनं विदुरानं भुयार खणून ठेवलेलं असतं त्या लाक्षागृहापर्यंत. भीमाला प्रचंड राग येतो, काय करावं काय करावं. जमिनीवर एक जोरात बुक्की मारतो, जशी मारतो तसं ते जमिनीचा थर असतो तो फुटतो आणि खालचं भुयार मोकळं होतं.
भुयारातून हे सगळे निघून जातात, पाची पांडव आणि कुंती माता तिथून सुखरूप निघतात. एक चक्रा नगरीमध्ये जातात. एक चक्रा नावाची नगरी आहे आणि तिथे त्या नगरीमध्ये वेश पालटून असतात पांडव. त्या नगरीमध्ये राहताना पांडवांना तुम्हाला सांगतो कुंती माता आणि पाची पांडव, पण त्या गावावरती एक संकट असतं आणि बकासूर नावाचा राक्षस त्या गावावरती येतो. मग गावातल्या लोकांनी मिटिंग घेतलेली असते आणि त्याला जेव्हा तो झोपीतून उठला 8 दिवसाला 15 दिवसाला, तेव्हा त्याला एक माणूस 2 रेडे हाल्या 2 आणि गाडीभर अन्न असं त्याला पोहोचून द्यायचं. मग तो गावात येणार आणि त्यांना सांगितलेलं असतं. मग आता असं प्रत्येक घरावर एक एक बारी येते, एक एक माणसं जायची, एक एक माणूस गावातला कमी होऊन जातो. ज्या घरी यांचा मुक्काम असतो, ज्या ब्राह्मणाच्या घरी, त्या ब्राह्मणाला एकच पुत्र असतो, पती पत्नी आणि एक पुत्र. पत्नी म्हणते मी जाईन, पती म्हणते नाही, मी असताना तू कसं काय, मी देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं तुला तुझं रक्षण करण्याची शपथ घेतलेली आहे आणि मी जिवंत असताना तुला राक्षसाच्या तोंडामध्ये कसं देणार मी, नाही मी नाही जाऊ देणार, तू पाठीमागं राहा, मी जातो. मुलगा म्हणतो तुमचा मुलगा असताना माता पित्याला दुःखसागरामध्ये कसं सोडायचं, मी जाणार. पत्नी म्हणते मी जाणार, पती म्हणतो मी जाणार, मुलगा म्हणतो मी जाणार. यांचे आणि रडतात, तिघही रडतात, एकामेकावर प्रचंड प्रेम असतं. त्यांचं रडणं पाहून कुंती माता त्यांना जाऊन विचारते की काय चाललेलं आहे. आणि मग कुंती माता ते म्हणते, अहो म्हणे कशाला चिंता करता तुम्ही, तुम्ही नका जाऊ कोणीच, मला 5 पोर आहेत, एकाला पाठवून देते मी. आई अहो मातेला 5 असले काय आणि 10 असले काय, ते प्रियच असतात ना. आमचं संकट तुम्ही कशाला तुमच्यावर ओढवून घेता, तुमचा प्रॉब्लेम नाही, हा आमचा प्रॉब्लेम आहे. म्हणले नाही, आम्ही तुमचं आतिथ्य स्वीकारलं, आम्ही तुमचं अन्न खाल्लं, आम्ही तुमचं मीठ खाल्लं, तुमच्या मिठाला आम्ही जागलो पाहिजे, तुमच्यावरचं संकट ते आमच्यावरचं संकट. पहा कसा जमाना होता त्या काळातला. म्हणले आहे अहो पण म्हणजे चिंता करू नका म्हणे तुम्ही, माझं पोरगं आहे ना म्हणले ते जे जाडजूड आहे त्याला पाठवते म्हणे मी. भीमाकडे आता यांचं रडणं भुकणं चालूच होतं. भीमानं आईला विचारलं, हे भीम म्हणे कुंतीला विप्र समुदाय रडती कापूस.
भीम म्हणे कुंतीला, विप्र समुदाय रडती कापूस, त्यांचे दुःख हराया अग्नीला भार काय कापूस. आर्या नावाचा प्रकार आहे आर्या. मोरोपंतांनी आर्या बनवलेल्या आहेत. मोरोपंत म्हणजे फार जबरदस्त कवी होऊन गेले भजनी ठिकाणी. भीम म्हणे कुंतीला, विप्र समुदाय रडती कापूस, त्यांचे दुःख हराया अग्नीला भार काय कापूस. कुंतीला म्हणतो, माते काय त्यांचं दुःख आहे त्यांना विचार. त्यांचं दुःख नष्ट करायला हा भीम जबरदस्त आहे म्हटले. अग्नी जी असते की नाही, तर कापसाचा खूप मोठा ढीग आहे. या ढिगाला बाजूला कसं करता येईल किंवा हा ढीग कसा नष्ट करता येईल असं काही चिंता करायचं कारण काय म्हणले, एक बारीकशी काडी असते की नाही अग्नीची, एक ठिणगी असते, ती जरी पडली तरी भला मोठा ढिगारा कापसाचा जळून भस्मसात होतो. तसं या भीमापुढे किती मोठं संकट राहू द्या म्हणले, ते संकट नष्ट होणार आहे, चिंता करू नका. आणि मग भीमाला त्या गाड्यावरती बसवलं. तो गाडा, ते दोन रेडे, त्या रेड्यांना घेऊन त्या भीमाने तो गाडा जुंपला आणि तो तिकडे जंगलामध्ये गेला. जंगलामध्ये बकासूर गुहेमध्ये झोपलेला होता. यानं गाडा सोडला, बसला, म्हणला हा कधी येईन आता, आपल्याला तर भूक लागली. आणि यानं जांभळ्या द्यायला सुरुवात केली. आता भीम म्हणजे भीम, कुठली गोष्ट की याला खायचंच काम, याचं पोट म्हणजे तोंड ताब्यातच राहत नव्हतं, काही दिसलं की भस्मसात. म्हणला भूक लागली, थोडंसं खाऊ, आपल्याला किती लागणार आहे असं. आणि मग त्याने ते खायला सुरुवात केली अन्न. बरं आता खायला सुरुवात केली तर खीरन पुऱ्यान भजेन पापडन आणि कुरडयान बासुंदी, भलतं मोठं पुरणपोळ्या, भलं मोठं गाडाभर भरलेलं. हे म्हणला लईच मजेदार लागायले म्हणला, बामणाचा पाहुणचार आहे म्हणला, होऊ द्या. अख्खा अन्न खाऊन टाकलं गाडाभर पूर्ण. आणि मोठ्यानं ढेकर दिला. जसा ढेकर दिला तसं ते उठलं, गुहेमध्ये झोपलेलं उठलं आणि हे बसले पुन्हा. आता राहिलेलं मला चाटून पुसून खाऊन टाकतो, काही ठेवत नाही. चाटून पुसून खायला लागला. तिकून तो आला बकासूर, आला आणि त्यांनी बघितलं याच्या पाठीमध्ये बुक्क्या मारतोय. आता हे म्हणला थांब 2 मिनिटं, 2-3 घास राहिले, चाटून पुसून खातो आणि मग बघतो, मग तुला मारायचं तर मार, हरकत नाही. त्याचं वरी मारणं चालू आणि याचं खाणं चालू. नाही, भीमाची मोठी गंमत असती.
ताटावर बसलेला भीम तो म्हणला, ताटावून कशाला उठायचं, काही हो नाही का, काही हो. असेच बरेचसे माणसं असतात. ताट आता मी तर नाही उठत बुवा जेवायला, जेवायला बसलो जा आहे की नाही, बाकीच्या गोष्टीचा विचार काय करावा. एक माणूस नेहमी एका गावामध्ये येत होता, घरी एका घरी रस्त्यानं चालला की जेवायला बसला, बरं जेवायच्या टायमालाच रस्त्यानं जायचा तो. मग यानं नमस्कार, त्याला नमस्कार, ते म्हणायचं नमस्कार, या जेवायला, ते म्हणायचा असं म्हणता, बरं आलो, यायचा बसायचा. बरं आता एक दिवस झाले, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, ते दोघं नवरा बायको, लेकरं बाळ काही नव्हते. आता दोन माणसाचा स्वयंपाक, आता दोन माणसाचा स्वयंपाक म्हणल्यावर असं चिटकी बरं स्वयंपाक, त्याला काय. आणि हे यायचं आणि ते दोघांचं खाऊन टाकायचं, तर अवघडच. तिला पुन्हा स्वयंपाक करावा लागायचा त्या बाईला. बरं दररोजचाच खेळ. बरं याने घड्याळ लावायची आणि आता याची जेवायची वेळ झाली असेल बा म्हणायचं, आणि बरोबर त्या वेळेस जायचं. एक दिवशी ती म्हणली, का हो, अहो मला खरकटं सुद्धा राहत नाही, पुन्हा करावं लागते, आणि हे काय तुमची पद्धत म्हणली या जेवायला. हा म्हणला आता हा पद्धत आहे, रूढ आहे, या जेवायला म्हणावं लागतंय. मग दुसऱ्यांना म्हणावं लागतंय घ्या देवाचं नाव. ते देवाचं नाव घेण्याऐवजी माझ्या घरात येतं, म्हणलं मी काय करू आता, देवाचं नाव तर घेतच नाही तो. म्हणले मग याला काहीतरी करावं लागेल. म्हणले करू ना, एक काम करा, मी आता स्वयंपाक एवढाच करते, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आणि बघा म्हणे मी आता नाटकच करते, तुम्ही ते माणूस आला ना त्याला जेवायला बोलवलं की मी आतमध्ये जाईन, तो जेवायला बसला ना तर तुम्ही म्हणायचं हे मीठ आण, चटणी आण, काहीतरी खरड झालं ना, उगाच रागवायचं. जसं रागावलं तसं मी तुम्हाला काहीतरी बोलणं आतमध्ये, आणि तुम्ही आतमध्ये यायचं नाही. गादी आहे ना मोठी पुटोळी म्हणे गादीची, याच्यावर ते दांड आहे ना म्हणे कुऱ्हाडीचा, जोरानं हाणायचं म्हणे बद बद, आम्ही मोठ्यानं रडन म्हणे, नाटकच करू आपण आता. हा म्हणला हा हे बरोबर आहे म्हणे, नवरा बायकोचे भांडणं लागले होते काल थांबन म्हणे. जेवण चाललंय बरं का आपलं, भीमाला वरून मारायले आणि भीम आपला खाऊ राहिला, सोडत नाही भीम. आलं बा ते बरोबर वेळेला. हे म्हणला या जेवायला, ते म्हणलं असं म्हणता, बरं ठीक आहे जेवतो. तसं काही भूक नव्हती म्हणा, पण तुम्ही म्हणता म्हणून आता तुमचा मान कसं काय मोडाव म्हणून येतो म्हणलं. आला बसलं जेवायला, जसा जेवायला बसला तसं यानं ते घास उचलला, तोंडात घातला. म्हणलं का गं तुला अक्कल फिक्कल आहे का नाही काही? ते काय झालं, ह्या आळणी केलं म्हणे मिठान.
ती म्हणते तुम्हाला दिसतं का नाही, डोळे डुचके झाले काय तुमचे, तिथं मिठाचं तिथंच आहे म्हणले पुढं तुमच्या समोर नेऊन ठेवलेलं. लय चुरू चुरू बोल ती म्हणला, उठलं ना ते, गेला आतमध्ये. आता ती एकामेकाला खुना माहीत होते सगळ्या. त्या आतमध्ये गेलं, लाकूड घेतलं आणि पद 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 त्या गादीवर कांडायला सुरुवात केली. आणि ती म्हणते मेली हो माय, मेल्यानं मारलो, तुझं वाटोळं होईन, तुझं अमकं होईन, तुझं टमकं होईन, तुझी रान रडकी होईन. आताची राण हीच अवघड आहे, बोलताना काय बोलन चुकीचं माणूस सांगता येत नाही, चुकीचं बोलतो बऱ्याच वेळेस माणूस. रडायला सुरुवात केली मोठ्यानं. आता याचं चालू होतं जेवण. हा म्हणला पती पत्नीचं होतच राहतं, चालतच राहतं, आपल्याला काय, आपण आपलं जेवण करावं. भरत्या ताटाला लात मारूनही पुन्हा दाबून दुबून पटपट खायला सुरुवात केली. म्हणला कटकटी नको भांड, पण ते राहिले दोन चार घास. जिलेबीचा वेढा खाली दिसला. म्हणला आता हे काय करावं जिलेबी आता, पण लईच म्हणला आता जर थांबलो तर लईच बेसरामासारखं वाटन. उठला, बाहेर गेला, गेला बाहेर. हे आले डोकून पाहिलं आतमध्ये, यांनी पाहिलं, अरे गेला म्हणे. मग ती म्हणती मी कसं मारलं, तो म्हणतो मग मी कसं मारलं तुला. हा म्हणली खरी गोष्ट आहे, नाटक असते ना म्हणे. आणि ती म्हणे मी बी कशी रडले म्हणे. हा पण रडल्यावानी केलं, पण रडले काही नाही. ते म्हणे मी बी मारल्यावानी केलं, मारलो काही नाही. हा पठ्ठ्या आतून बाहेरून डोकावतो. ते म्हणे मी बी गेल्यावानी केलं, पण गेलो काही नाही. आता असा बेसरम माणूस भेटल्यावर अवघड आहे की नाही. आतमध्ये आला, पुन्हा ताटावर बसला, पुन्हा जिलेबीचा येडा होता खाली, एवढा राहिलाय म्हणला, तेवढा खाल्ला आणि मग निघून गेले ते. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ
योगेश्वर वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद मुरारी
हरे हे नाथ योगेश्वर वासुदेव. हे नाथ योगेश्वर वासुदेव. हे नाथ योगेश्वर वासुदेव. हे नाथ योगेश्वर वासुदेव. हे नाथ योगेश्वर वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारी हे नाथ योगेश्वर वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारी हे नाथ योगेश्वर वासुदेव. हे नाथ योगेश्वर वासुदेव, हे नाथ योगेश्वर वासुदेव.
जेवण आटोपलं भीमाचं, भीमानं ढेकर दिला, म्हणला आता बोल काय, बोल काय, म्हणला माझं अन्न खाल्लंस. आ झालं ना दोघाचं सुरू. बरं आता इथं काही बोलचाल नव्हती की यानं इकून बोललं आणि त्यानं तिकून बोललं आणि दोघाचे भांडण हळूहळू सुरू झाले, असं काही नाही. पहिलेच त्यानं मारलं होतं तरी हे गपचिप बसलं. ते म्हणला माझं अन्न तू का खाल्लं? त्याने एक झाड उपटलं, याने एक झाड उपटलं, झाली ना दोघाची झोंबली सुरू झाली, झोंपली दोघाची चांगली. बरं असं करता करता आसपासचे झाडं संपले, मग दगडं उचलून फेकायला सुरुवात केली, दगडही संपले. मग दोघं जण एकामेकाला भिडले कुस्ती. मग ते याला खाली पाडतं आणि हे त्याला खाली पाडतं, जोरात चालू. आता भीम त्याला वाटलं मी राक्षस एवढा मोठा, मला आठ पण हे, कारण त्याला 12 हत्तीचं बळ होतं म्हणतात. कोणाला?
भीमाला.
त्या असाच गर्व झाला त्याला. तो म्हणला आपल्यासारखा माणूसच नाही कोणी, काय बलवान, आपल्यासारखा कोणी माणूसच नाही. आणि संक्रांतीचा दिवस आणि ते वाण द्यायला बाया आल्या, गांधारी आली तिकडून हत्तीवरून, हत्तीवर सोन्याची परात आणि ते पदार्थ आणि ते आली. आल्यानंतर आता यांच्याकडे एवढी परिस्थिती नाही यांची अशी, आता लाजल्यासारखी झाली ना कुंती माता. हा भीमाला राग आला, मला हत्तीवरून आणतो मी, कुठून? इंद्राचा. गेलं वरी, अय इंद्रा तुझा हत्ती पाहिजे, भाड्यानं बोल किती पैसे घेतो. ते म्हणे भाऊ हे भाड्यानं द्यायची वस्तू नाही ना, ही माझी गाडी आहे ना, कोणालाच देत नाही मी, माझ्या बायकोला तर देत नाही म्हणे, मीच बसतो याच्यामध्ये. ते म्हणे तसं नाही जमत, हे दे नाही तर मग बघ गदा पाहिली का एका टोल्यात तू खिमा करीन म्हणे मी. ते म्हणे बापू अवघड आहे, ए भाऊ घेऊन जा, आणून दे बरं का. हा म्हणला आणून देईन. बरं असं सांगतात की यांनी शिडी बांधली होती, आलं का लक्षात, वरी स्वर्गात जायला, आणि ते कातणीच्या दोऱ्यानं बांधली होती, कशानं बांधली असेल काय माहिती, सांगणारे भरपूर वेगवेगळं सांगतात, पण सामर्थ्यानं तो वर गेला, हा खरा भाग आहे. सामर्थ्य महत्वाचं आहे. खाली येताना त्याला गर्व झाला, म्हणला बाप याला म्हणतात भीम पट्ट्या, गदा किती किलोची? 1.25 मन. गदाचं वजन किती? 1.25 मन. आता 1.25 मनाची गदा अशी फिरवतो घंटाभर 2 घंटे अशी सारखी, म्हणजे त्याच्यात ताकद किती असन आणि त्याचं वजन किती असन भीमाचं. त्याच्यात पुन्हा हत्ती उचलून खांद्यावर घेतलंय.
हा म्हणलं आपला नादच करायचं नाही कोणी. आणि तुटली न दोरी ती, जशी दोरी तुटली, मेलो मेलो आई ग. कुंतीनं खाल पाहिलं, झोपडीमध्ये होती, पाहिलं बाहेर, जसं बघितलं माय माझं पोरग आली माय, पदर घेतला ना असा पुढे गेला. जसा पदर पुढे केला तसं ते पदरामध्ये हत्ती, भीम, त्याची गदा, सगळेच. आणि त्या पदरातून पाहिले आईकडं, आई बापो म्हणला मायापेक्षा तुला ताकद लई आहे.
आई आहे.
म्हणली मग तुझी माय आहे मेल्या, तुला काय वाटलं तुझ्यातच लई ताकद आहे. अरे देवान तुझा गर्व हरवला म्हणली. गर्व कोणालाच होऊ नये, लक्षात ठेवा. आलं का लक्षात? असा हा भीम प्रचंड ताकदीचा. दोघांचं युद्ध झालं, शेवटी त्या बकासुराला खतम करून टाकलं, मारलं बकासुर. बकासुराला मारलं, ते राक्षस त्या गाड्यामध्ये टाकलं, गाडं जुंपून आलं गावामध्ये. बरं पहाट पहाट 5-5:30चा टाईम असन. बरं 5:30ला म्हातारी अगोदरच उठते, कारण लवकर जास्त दूर जायचं नाही ना, लवकर उरकून वापस यायचं. एक म्हातारा सकाळी चालू होते गाडी, राखीस पळतच रस्त्यातच झालं असं. अख्ख्या गावात दांगडूच दांगडू. भीमाला आणि खुशाल झोपला. ऐ कोणाकडे बारी होती रे म्हणलं आज? ऐ ते बामणाकडे होती बारी ते. आणि मग ते गेलं नाही का? गेलं तर म्हणे ते आलं कसं काय? ते आलंय गावातून झोपलंय म्हणे त्या गाडीमध्ये, ते राखीस आलाय म्हणे. आता लोक यायलेत सगळे गडबड, कोणी काय म्हणत नाही रे बाबा, घाबरले सगळे. शेवटी म्हणले त्याला उठू. काही हिंमत तरुण पुढे गेले, हिंमतदार, त्याला उठवायला लागले. उठवायला लागले, ते कायच उठलं, मेलेलं ते. अरे म्हणले इथं मेलंय. मेले म्हणल्यावर मग आता मेलेल्या माणसावर तो कोणी काठ्या मारतील आहे की नाही? ज्याला अगोदर कळलं मेल, त्याने हातातली काठी धाप दिशी त्याच्यावर मारली. आमच्या गावाला मारतो खातो बघा म्हणला, मारून टाकलं मी. लोक म्हणले शान नको, माहिती आहे तुझ्यात किती दम येते. परवाच पाहिलं म्हणजे चोर आले तर इकडे पळाला तू, त्या राक्षसाला मारतो काय तू?
कोणाकडे वारी होती? म्हणले त्या ब्राह्मणाकडे, त्याच्याकडे गेले. म्हणले त्या कुंती मातेचा मुलगा गेलता, अरे ते झोपले म्हणले येऊन, त्याला उठवलं. अरे भीम दादा काय भानगडे? आणि म्हणले आणलंय टाकले गावामध्ये. हे इकडे गावात कशाला, लोक घाबरायले रे, लेकरं घाबरायलेत म्हणजे बाया घाबरायलेत त्याला. कुंती म्हणते येड्या असं काय केलं रे, गावात कशाला आणलं त्याला, तिकडंच न्यायचं जंगलामध्ये. त्याला जंगलामध्ये नेलं, परत परत त्याला ते पेटून दिलं, जंगलातले लाकडं जमा केली, ती पेटून दिलं त्याला, त्याचा निपात झाला. अशा प्रकारे पांडवांचा गावाकडे परत येत आहेत पांडव हस्तिनापूरकडे. आता यांना वाटलं हे मेलेत, कौरवांना वाटलं, पण ते वाचवलेले आहेत भगवंताच्या कृपेनं. रस्त्यामध्ये हिडिंबा नावाची राक्षसीन आहे आणि त्या राक्षसिनीसोबत भीमाचं लग्न झालेलं आहे. या पाची पांडवाच्या अगोदर भीमाचं लग्न झालेलं आहे. भीमापासून त्या हिडिंबा राक्षसींना घटोत्कच नावाचा पुत्र झालेला आहे. इकडे पांडव यांना वार्ता कळाली की द्रौपदीचं स्वयंवर आहे आणि त्या स्वयंवरामध्ये आपल्याला जायला पाहिजे. हे ब्राह्मणाच्या वेशामध्ये तिथे येतात आणि त्या ठिकाणी भगवंताला बोलवलेलं असतं. गोपालकृष्ण, देशोदेशीचे राजे महाराजे सगळे आलेले असतात. बरं, पण मोठा विचित्र असतो. समोर असा चौरंग असतो, त्याच्यावरती धनुष्य ठेवलेला, त्याला बाण लावायचा, वरी मत्स्य असतो, त्याचा फिरता चक्र असतं, मासोळी बनवलेली कृत्रिम, आणि त्या मासोळीचा डोळा जो आहे, कृत्रिम डोळा, तो भेदायचा असतो. खाली कढई असते आणि त्या कढईमध्ये तेल असतं, ते उकळत असतं. खाली त्या उकळत्या तेलाच्या कढईत बघायचं आणि वर बाण मारायचा. जो कोणी त्या मत्स्याचा, त्या मत्स्ययंत्राचा, मत्स्याचा डोळा भेदेल त्याच्यासोबत द्रौपदी लग्न करेल, असा हा विचित्रपण असतो. आता हो, इथं आम्हाला असा नियम नाही, आता असा नियम कधी लागणार तो? सगळे लोक यायचे, आलेले सगळे त्या ठिकाणी. सभा घनदाट भरलेली आहे. द्रौपदीच्या हातामध्ये वरमाला आहे, तिला एका उंच आसनावर बसवलेलं आहे, सुंदर असं तिला नवरीच्या वेशामध्ये सजवलेलं आहे. भगवान गोपाल कृष्ण सिंहासनावर सोन्याच्या बसवलेले आहेत त्यांना.
आणि भगवंताच्या साक्षीनं सगळे आलेले आहेत. बरं, तिथे आलेले कोणते कोणते महायोद्धे आहेत, कोणते महावीर आहेत? वक्रदंत, जरासंध, महामहाकलाकार, मोठे मोठे योद्धे, दुर्योधन, दुशासन, शकुनी, कर्ण, शिशुपाल, हे सगळे आलेले. बरं, तर काही काही तर असे होते, तुम्हाला सांगतो, फार वय उतरलेलं, म्हणजे आजच्या भाषेत जर सांगायचं, जरासंध वय वर्ष 65, 100 आटोपली म्हणजे 65, राहिलं काय पुढे, किती राहिले? वक्रदंत वय वर्ष 70. अशा या सगळ्या वयस्कर असलेल्या माणसांना यांना द्रौपदी पाहिजे होती. द्रौपदीचं वय काय? वरीस 25 ते 27 असं तिचं वय. स्वांग सुगंधा द्रौपदी, स्वतःचा सुगंध होता असं म्हणतात द्रौपदीला, म्हणून तिला सुगंधा असंही नाव आहे द्रौपदीचं. त्या द्रौपदीला जिंकण्यासाठी हे सगळे आलेले आहेत, नटून थटून दाड्या घोटून लगे. बरं बघा, आपल्यामध्ये कुवत आहे का? जरासंध आला आणि ते बाण उचलायला लागला असा धनुष्य, जसा उचला दिलं ठेवून तसं सेंटीमीटर भर ते हल्लं नाही जागेहून. प्रत्येक जण यायचा, प्रत्येक जण यायचा, उचलण्याचा प्रयत्न करायचा. दुर्योधन म्हणला त्याला काय होतंय, मी उचलतो. गेला, धनुष्य ताकदीनं कसा तरी उचलला. जसा उचलला असा इथपर्यंत असा उभा करायला गेला, छातीवर पडलं, खाली पडलं. 10-12 जण आले, धनुष्य उचलला, याला बाजूला केला, पाणी आणा म्हणला प्यायला. मरायला गेलता का तिकडं? होत नाही तर आगाव कामं करू नये. एक एक जण येतो, एक एक जण येतो, प्रयत्न करतो, पण कोणालाच जमत नाही. कर्णाला, कर्णाने धनुष्य नमस्कार केला, धनुष्य उचलला, प्रत्यंचा चढवणार त्याच्यावरती. द्रौपदीनं भगवंताकडे पाहिलं. आता सगळ्यांचं लक्ष भगवंताकडे होतं. जसं आता मी बसलोय उंच आसनावर, माझ्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मी जर असा हात केला, तुम्ही म्हणसान बाबा ते विड्यावरचे पैसे तुमचेच आहेत.
कथा झाल्यावर तुम्हालाच देणार आहेत ते. कथा पूर्ण करा, मग त्या पैशाला हात लावा. बरोबर आहे की नाही? आता भगवंत उंच आसनावर बस, सगळ्यांचं लक्ष भगवंताकडे. भगवंताकडे लक्ष असल्यामुळे भगवंताला द्रौपदीकडे पाहून काहीच इशारा करता येईना. मग भगवंतानी आपल्या श्रीचरणाचा जो अंगठा आहे तो फक्त असा अंगठा हलवला, म्हणजे नाही असं म्हटलं. द्रौपदीचं भगवंताकडे लक्ष होतं आणि जसा अंगठा तिने बघितला, आता तिनं म्हणायला पाहिजे तर नाही बा मी कर्णाला वरमाला घालणार नाही, पण असं आहे मोठ्याचं लेकरू बी आगाव असते. ती म्हणे मी सूतपुत्राला माळ घालणार नाही, कर्ण हा सूतपुत्र आहे, काही गरज होती का त्याच्या कुळावरती घाव घालण्याची? त्यांनी धनुष्य तसाच ठेवला, धनुष्याला नमस्कार केला, बाजूला गेला. आता कोणीच हा धनुष्य उचलणार नाही. राजा द्रुपद म्हणाला, या भारतवर्षामध्ये कोणीच महायोद्धा नाही आहे, क्षत्रियाकडून होत नसेल तर ब्राह्मणाने ते पण पूर्ण करावा. अर्जुन पुढे गेला, गळ्यात जानवं, जटा वाढलेल्या, दाढी वाढलेली, धोतर असं नेसलेलं, असं धोतराचा एक सोगावर टाकलेला, कपाळाला उभा तिलक. गेलाय. गेल्यानंतर त्या धनुष्याला नमस्कार केला, धनुष्य उचलला, त्याच्यावरती प्रत्यंचा चढवली. प्रत्यंचा म्हणजे दोरी. त्या दोरीवरती, त्या प्रत्यंचावरती बाण लावला, असा बाणवरी पकडला, खाली बघितलं, भगवंताचं ध्यान केलं, डोळे उघडले, खाली जे तेल होतं ते एकदम थंड झालं भगवंताच्या चिंतनानं. वरचा तो मत्स्याचा फिरता डोळा, ते चित्र त्याला खाली दिसलं. बाण सोडला, सुसू करत गेला, डायरेक्ट एकदम मत्स्याचा डोळा भेदला. जसा डोळा भेदला.